नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला तसेच संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली सहाशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली सातशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर भेटले आठ हजार साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे बत्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एकोणावीसशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव जात आहे लोकल, आवक आलेली एकोणावीसशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली सातशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाच रुपये, कमाल दर भेटले सात सात हजार चारशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी, जात आहे नंबर एक, आवक आलेली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.